करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
कोकणचा स्वर्ग म्हणजे सिंधुदुर्ग. आज वर्षा पर्यटन म्हटलं की अनेक सिंधुदुर्गात असे पिकनिक स्पॉट आहेत जे अनेक दृष्टीच्या आड लपलेले आहेत, दिसत नाही आहेत. पर्यंत व्यवस्थित साधनं देखील नाही आहेत, वाहनांची अडथळे खूप आहेत. मी आत्ता आहे दहिबावमध्ये. माझ्या मागे हा पाहू शकता, हा मायनाक धबधबा दहिबावमध्ये आहे. दहिबाव जे चेकपोस्ट आहे तिथून साधारण 2 ते 2.5 किलोमीटरवर जी IT company आहे तिथून हा या इथे येण्यासाठी मार्ग आहे. मार्ग पूर्णतः कच्च्या स्वरूपाचा आहे. मात्र इथे लक्ष दिल्यावर या ठिकाणी सुधारणा होऊन हा पर्यटकांना आकर्षित करणारा चांगल्या पद्धतीने पिकनिक पॉईंट होऊ शकतो. माझ्यासोबत आहेत येथील नागरिक परेश रुमडे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या मायनाक धबधब्याविषयी. काय सांगाल परेशजी?
ज्या परिसरात आम्ही आहोत त्या परिसराचं नाव आहे मायना. मायना येथील हा धबधबा पर्यटकांसाठी एवढा सुंदर आहे. तो निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेला आहे. निसर्गामध्ये चारी बाजूनी जंगल आहे. जंगलाच्या मधोमध हा मायनाचा धबधबा आहे आणि ह्या मायनाचा धबधबा येण्यासाठी आपली IT company आहे. IT कंपनीच्या मागून पायवाट आहे. त्या पायवाटेने आपलं मायन्याचं तळं आहे. त्या तळ्याच्या बरोबर चालत राहिलं व्हाळ्याच्या मधून तर आपण त्या मायन्याच्या धबधब्यापर्यंत येऊन पोचतो. येण्यासाठी रस्ता होऊ शकतो आणि ते आपल्या ह्याच्यात आहे, ग्रामपंचायतीच्या अखत्यारीत तो रस्त्याचा प्रपोजल टाकलेला आहे. भविष्यात झालं तर हा धबधबा पर्यटकांसाठी एवढा आकर्षण केंद्रबिंदू आहे की जेणेकरून पर्यटक इथे आले तर परत जाऊ शकत नाही. एवढा निसर्गरम्य हा धबधबा आहे. वैशिष्ट्य खूप चांगलं आहे आणि येणाऱ्या पर्यटकांना आनंद तर होणारच आणि धबधब्यामध्ये न्हाण्यासाठी किंवा तिथे पोहण्यासाठी एकदम वातावरण चांगलं आहे. मायनाक धबधब्याची खोली एक 15 फूट तरी उंचीवरनं पाणी गळते आहे आणि खोली 1.5 पुरुष तरी त्याची खोली आहे. तसंच ह्या मायन्याच्या धबधब्याच्या खाली एक राहण्यासाठी भरपूर जरी पाऊस पडत असला तरी खाली 200 पुरुष उभे राहू शकतात एवढी खाली जागा आहे आणि पावसामध्ये काही कसल्या प्रकारचा त्रास किंवा अडथळा याच्यामध्ये येणार का नाही आहे. एवढा सुंदर हा धबधबा आहे. जरी आज येण्यासाठी जागा रस्ता नसला तरी भविष्यात येथे रस्ता होऊ शकतो आणि त्यासाठी जर आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले तर इथे येण्यासाठी लोकांना रस्ताही होईल आणि पर्यटकांना आकर्षण होईल आणि इथे रोजगारही उपलब्ध होण्यासारखे एक साधन आहे.
गाव दहिबाव.
काय आता त्या धबधब्यावर पेवा किल्ला?
तेव्हा किल्लो म्हणजे जेव्हा आमका सुट्टी मिळते ना, काम सगळं आटपून, तेव्हा आम्ही मजा मस्तीसाठी धबधब्यावर येतो. ह्यो आमच्या गावाक असा एक वरदान दिलेला असा निसर्गान, जा असा प्रत्येक गावाक मिळत नाही. म्हणजे आमचं गाव आम्ही खूप लकी समजतो की आमका दहिबाव गावकच आमका ह्यो आस्वाद घेऊक मिळता पावसाळ्यात, की धबधबो हय असा, आम्ही सगळे सुट्टीच्या दिवशी पोरगे येतो, मजा मस्ती करतो आणि परत जातो. जेंका जेंका या धबधब्याबद्दल माहिती आहे ते सगळे दहिबाव गावातले पोरगे येतात, मजा मस्ती करतात आणि जातात. पण ह्यो धबधबो अजूनही प्रसिद्ध झालो नाही जेवढो होऊक हवो तेवढो. तुम्ही बघू शकतास की इकडचं सगळं निसर्गरम्य दृश्य आपण बघू शकतो. त्याचप्रमाणे आपण अनेक प्रकारचे धबधबे बघतो, उदाहरणार्थ सावडाव असून देत किंवा आपलो तळेबाजू धबधबो असून न्हावणकोंड. त्याच प्रकारे देखील ह्यो आपलो मायण्यातलो दहिबावचो धबधबो असा. तर सगळेजण आम्ही मजा मस्ती करतो आणि ह्यो पर्यटकांपर्यंत कसो धबधबो पोचात ह्याचो प्रयत्न आम्ही सगळेजण दहिबाववासीय करतो.
आपण आता पाहिलात या मायनाक धबधब्याविषयी. इथले सामाजिक कार्यकर्ते परेश रुमडे जे आहेत त्यांनी आपल्याला बऱ्यापैकी या धबधब्याबाबत माहिती दिलेली आहे. आपण इथे या पर्यटनाचा आनंद घ्या. मात्र आता जो पर्यटन वर्षा पर्यटनाच्या ठिकाणी जे प्रकार होत आहेत असे प्रकार मात्र करू नका. तुम्ही या पर्यटनाचा मनमुराद आनंद घ्या, एन्जॉय करा. मात्र कुठेही मद्यपान करून या ठिकाणी पर्यटनाचं हे केंद्र बाधित होणार नाही याची दक्षता घ्या. लाईव्ह मराठीसाठी स्वप्नील लोके, सिंधुदुर्ग.